हे आहे ब्लॅक टुरमलिन ब्रेसलेट. हे ब्रेसलेट इतकं प्रभावी आहे की जणू काही एक सुरक्षा भिंत तुमच्या अवतीभोवती निर्माण करण्यासाठी हे उपयुक्त ठरतं. तुमची कामं होत नसतात, कामं होता होता ती बिघडली जातात, कारण त्याला कोणाची तरी नजर लागलेली असते. ती नजर काढून टाकण्यासाठी हे ब्रेसलेट उपयुक्त पडतं. तुमच्या घरामध्ये अचानक वस्तू बिघडल्या जातात, घरात भांडणं होतात, वाद होतात, तुमच्या मुलांना वारंवार, मुलीला वारंवार नजर लागते, किंबहुना करणी बाधाची भीती तुमच्या घरामध्ये निर्माण झालेली असते. त्यावेळी हे ब्रेसलेट तुम्ही प्रत्येकाने आपल्या हातात घातल्यास तुम्हाला नजरबाधा किंवा करणीबाधाची कोणतीही भीती राहणार नाही, किंबहुना ते होणारही नाही. अगदीच तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही स्वतःच्या घराच्या चौकटीवर सुद्धा हे ब्रेसलेट अडकवू शकता. तुम्ही साधना करताना, पूजापाठ करताना सुद्धा हे ब्रेसलेट घालून ते पूजापाठ करू शकता. जी अवतीभोवती नकारात्मक ऊर्जा तुमच्या फिरत असते ती ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचू न देण्याचं काम ब्रेसलेट करत असतात. आमच्याकडे कितीतरी बाधित व्यक्ती आलेल्या असतात, त्यांना आम्ही हे ब्रेसलेट देतो. तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल की आपण बाधित आहोत, आपल्याला नजर लागते, आपल्या घरातली कामं होत नाहीत, बॉस आपल्यावर सारखा नजर ठेवून आहे, अशा या गोष्टींसाठी हे ब्रेसलेट अवश्य घाला. नक्की तुम्हाला त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही.